नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाला विशेष महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. गुरुचरित्रातील 14वा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यामध्ये श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य साईदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचं चित्रण केलेलं आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. तर मैत्रिणींनो, साईदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून साईदेवाचे प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचं आश्वासन दिलं. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच साईदेवाचे वंशज गुरुचरित्रातील 14व्या अध्यायात आपल्या पूर्वजांच्या गुरुभक्तीचं वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केलेलं आहे, ज्याला श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त साईदेवाचे चरित्र पठन वा श्रवण केल्यानं भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र 14वा अध्यायाचे फायदे आता आपण पाहूयात. फायदा काय, कोणते कोणते फायदे आहेत बघा. पहिला, गुरुचरित्राचे एकूण 51 अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवनलीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन याच्यामध्ये केलेलं आहे. 2, भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळं जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरू कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. 3, गुरु आशीर्वादानं 14व्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असं महत्त्व प्राप्त झालं आहे, ज्यामुळे 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होत असते. 4, या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडचं असून अमर्याद आणि अनंत आहे.
5. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेलं ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जातं. 6. त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वतींच्या विविध पूजाविधीचं वर्णन, श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती होते. 7. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी साईदेवावर वरदहस्त ठेवून त्याच्या संकटांना निवारलं, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. 8. आपण जेव्हा त्यांच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते. 9. श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यांवर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण, वैयक्तिक संबंध, जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपण यश मिळवू शकतो. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाचे काय फायदे आहेत ते आता आपण पाहूयात. जर तुम्ही 14वा अध्याय दररोज नित्यनियमाने पठण करत असाल तर तुम्हाला हे फायदे नक्कीच होतील. बघा, जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरं जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर यायचा मार्ग आपल्याला सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस काय करायचं तर अशा वेळेस श्रीगुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे साईदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आले, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचं पठण केल्यानं काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते ते आता आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, 1 नंबर, शत्रुभयापासून संरक्षण. गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्य पठण केल्यामुळं शत्रूचं भय आपल्याला उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला जर धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला काहीही हानी पोहोचवू शकणार नाहीत. 2. नकारात्मक विचारांपासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारांमुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्यनियमाने 14वा अध्याय गुरुचरित्रामधील पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून आपली सुटका होते आणि सकारात्मक विचाराशी आपण हळूहळू जोडले जातो.
3. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये यश. जर आपल्याला नातेसंबंधांमध्ये आपल्या कटुता आली असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाच्या नित्यपठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होते. 4. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर 14व्या अध्यायाचं नित्यपठण तुम्ही अवश्य करून पहा. 5. कायदेशीर विवादांपासून संरक्षण होतं. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेलो असेल आणि मानसिक त्रासातून तुम्ही जर जात असाल तर गुरुचरित्रातील 14व्या अध्यायासोबतच नित्यनियमाने श्री गुरूंचे स्मरण तुम्ही करू शकता. याच्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर यश प्राप्त होईल. 6. ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दुष्टचक्रात अडकलेला असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांनी गुरुचरित्राचा 14वा अध्याय नित्यनियमाने पठण करावा. 7. तणावातून मुक्तता होते. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेलं असेल तर अशा स्थितीमधून आपल्याला बाहेर येण्यासाठी काय करायचं आहे तर नित्यनियमाने गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाचं वाचन आपण जरूर करायचं आहे. विवाह योग येण्यासाठी गुरुचरित्राचा बघा 14वा अध्याय आपण वाचावा का विवाह योग येण्यासाठी? याचं उत्तर आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचत असाल तर असं करू नये. गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की गुरुचरित्राचा 14वा अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाहीत. कारण बघा, हा ग्रंथ जो आहे तो वैराग्य स्वरूप आहे, सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा 5वा वेद आहे. त्यामुळं विवाह संबंधित ज्या काही समस्या असतील त्यासाठी गुरुचरित्र पारायण करणं गरजेचं नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल.